महाराज की जय. मनोज जरांगे पाटील सरकारच्या नावानं, महाराष्ट्र सरकारच्या नावानं, महाराष्ट्र सरकारच्या नावानं मराठा समाजाला ओबीसी मधलं आरक्षण देण्याचा शब्द महाराष्ट्र सरकारनं मनोज जरांगे पाटलांच्या मार्फत मराठ्यांना दिला होता. चोवीस डिसेंबर आज ही त्याची शेवटची तारीख आहे. आजपर्यंत मराठ्यांना आरक्षण सरकारनं दिलं नाही, म्हणून गरजवंत मराठा सरकारच्या नावानं बोंब मारून आंदोलन तहसील कार्यालयासमोर करत आहे. ओ आज साखळी उपोषणाचा बार्शी तहसील कार्यालयासमोरील पंचावन्नावा दिवस आहे. मागील पंचावन्न दिवसापासून मराठा आरक्षणासाठी समाज सातत्यानं लढाई लढतोय आणि जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत लढणार आहे. कारण मराठा समाजाच्या हक्काचं आरक्षण मराठा मागतोय. सरकारनं ते देणं अपेक्षित होतं आणि द्यायला पाहिजे होतं, परंतु दीड दमडीच्या त्या नाशिकच्या पुढाऱ्याचं ऐकून सरकारनं मराठ्यांचं आरक्षण नाकारलंय. ह्याची किंमत सरकारला मोजावं लागेल, कारण तो दीड दमडीचा नाशिकचा पुढारी तुम्हाला मतदान करणार नाही, लक्षात ठेवा. मतदान करणार आहे महाराष्ट्रातला हा मराठा समाज, प्रत्येक मतदारसंघातला तुम्हाला मतदान करणार आहे. त्याच्यामुळं मराठा समाजाच्या मताचा तुम्ही आदर केलेला नाही, मराठा समाजाच्या मताचा तुम्ही अनादर केलेला आहे. पण मराठा शांत बसणार नाही. वीस जानेवारीला जरांगे पाटलांनी काल सांगितलंय, आम्ही मोठ्या ताकदीनं अंतरवाली सराटी ते मुंबई असं चालत येऊन साखळी आमरण उपोषण मुंबईमध्ये करणार आहोत. आणि जोपर्यंत मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मुंबईमधून मराठा समाज माघारी फिरणार नाही. त्याच्यामुळं सरकारनं अजून पण वेळ गेलेला नाही. वीस जानेवारीच्या आत मराठा समाजाला ओबीसी मधलं आरक्षण द्यावं आणि मराठा समाजाचा असणारा पिढ्यानपिढ्याचा वनवास संपवावा. अन्यथा आता मराठ्यांवरती तुम्ही बोंब मारायची वेळ आणलेली आहे, लक्षात ठेवा. दोन हजार चोवीस साली तुमच्यावरती मतपेटीच्या रूपातून तुमच्यावरती बोंब मारायची वेळ मराठा समाज आणल्याशिवाय तुम्हाला सोडणार नाही. त्याच्यामुळं मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न तुम्ही मिटवा. अरे आमच्या ट्रॅक्टरवाल्याला तुम्ही नोटीस देताय सरकार, तुम्ही ट्रॅक्टरवाल्याला नोटीस देताय, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. अरे त्या वैरागमध्ये आमच्या बांधवांवरती गुन्हे दाखल झालेत ट्रॅक्टर रॅली काढली म्हणून. ज्यांच्या नावावर ट्रॅक्टर नाही अशा लोकांवरती सुद्धा गुन्हे दाखल केलेत. आमची या निमित्तानं सोलापूर जिल्ह्याचे एस पी साहेब, आणि बार्शीचे डीवायएसपी साहेब यांना विनंती आहे की तुम्ही त्या असणाऱ्या वैरागच्या पी आयला निलंबित करा, कारण मराठा समाजाला हुसकवण्याचं काम विनाकारण त्या पी आयनं केलेलं आहे. त्यांनी गुन्हे दाखल केलेत आणि जर तुम्ही त्याच्यावर कारवाई करणार नसाल तर मराठा समाजाची राज्य सरकारला विनंती आहे, गृहमंत्र्याला विनंती आहे की असणाऱ्या सोलापूर जिल्ह्याच्या एस पीवर तुम्ही कारवाई करा, डीवायएसपीवर कारवाई करा, कारण ते सुद्धा कदाचित या कटामध्ये असतील. मराठ्यांना हुसकवण्याचं काम ही सगळी मंडळी विनाकारण करते आहे असा आमचा सरकारवरती आरोप आहे. याबद्दल सुद्धा सरकारनं गांभीर्यानं घेऊन त्या समाज बांधवांवरती झालेले गुन्हे दाखल वैरागमधील तात्काळ मागे घ्यावेत आणि मराठा समाजाला शांत आहे ते शांतच राहू द्यावं. आमची सरकारला विनंती आहे, तुम्ही ट्रॅक्टरवाल्याला वगैरे नोटिसा देऊ नका, अजिबात त्या तुम्ही भानगडीत पडू नका, कारण मराठा समाज हा शेतीवरती अवलंबून आहे. म्हणून आमच्याकडचं जवळचं सर्वात साधन सध्या ट्रॅक्टर आहे आणि आम्ही ट्रॅक्टर घेऊन मुंबईला येणार नाही तर यायचं कसं ते सरकारनं सांगावं किंवा सरकारनं सोय करून द्यावी अशी सुद्धा आमची मागणी आहे. त्याच्यामुळं वीस जानेवारीला मराठा समाज कोणत्याही परिस्थितीमध्ये माघार घेणार नाही, मुंबईवरती चाल करून येणार. आता आम्ही दोन दिवसानंतर गावोगावी जाऊन या ठिकाणी प्रत्येक गावामधले किती वाहन येणार आहेत त्याचं नियोजन सुद्धा करणार आहोत. त्याची बैठक लवकरच बार्शी तहसील कार्यालयासमोर साखळी उपोषणाच्या दरम्यान या ठिकाणी होईल आणि संपूर्ण नियोजनाने ताकदीनं बार्शी तालुक्यातील मराठा समाज वीस जानेवारी रोजी मुंबई येथे होणाऱ्या आमरण उपोषणामध्ये ताकदीनं आणि मोठ्या संख्येनं सहभागी होईल असं देखील आम्ही सरकारला सांगतोय. पुन्हा एकदा आमची विनंती आहे सरकारला, चोवीस डिसेंबरची तुम्ही वेळ घालवली आहे, लक्षात ठेवा, तुमची दोन हजार चोवीसची वेळ तुम्ही घालवू नका, म्हणून मराठा समाजाला आरक्षण द्या एवढीच आम्ही विनंती सरकारला करतोय आणि सरकारला मराठा समाजाचे आरक्षण देण्याची विनंती करून थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
अ, सर अ, सर काल सर्वोच्च न्यायालयाने एक आदेश काढलेला आहे.
एक मराठा लाख मराठा.
देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना अ, जे आरक्षण दिलं गेलं होतं तर ते सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकलं नाही आणि त्याच्यावरती महाराष्ट्र शासनानं क्युरिटी पिटिशन दाखल केलं होतं, परंतु सर्वोच्च न्यायालयाने त्याच्यावरती काही अ, त्यावेळेस आदेश दिले नाहीत. परंतु आता चोवीस जानेवारीला ते क्युरिटी पिटिशन वाचण्याचा परत अ, सर्वोच्च न्यायालयानं आदेश दिलेला आहे. मग हे नुसतं मराठा समाजाला एक गाजर दाखवण्याचं काम आहे का खरोखरच त्यांच्याकडं म्हणजे मराठाला अ, एक अ, आरक्षण देण्याची तळमळ आहे असं तुम्हाला काय वाटतं एक आंदोलक म्हणून?
आंदोलक म्हणून आम्ही प्रथमतः न्यायालय यांना विनंती करतोय की लवकरात लवकर हा निर्णय द्यावा, परंतु न्यायालयाच्या निर्णयाचा आदर सुद्धा करणारा मराठा समाज आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेचा आदर करणारा मराठा समाज आहे, शांतताप्रिय मराठा समाज आहे.
विनाकारण तारीख ते तारीख, तारीख ते तारीख असा मराठा समाजाचा पिढ्यानपिढ्या चाललेला खेळ सर्वांनी थांबवावा. आणि समजा कोर्टाने सुद्धा जे द्यायचं असेल ते आरक्षण देतील, नाही देतील, तो कोर्टाचा विषय, आम्ही त्या भानगडीमध्ये पडणार नाही. परंतु आता आमची मूळ मागणी ही ओबीसी मधली आहे आणि ओबीसीचा नवा कायदा सरकारनं करावा आणि मराठा समाजाला आरक्षण द्यावं, ही आमची मूळ मागणी आहे. त्या मागणीवरती मराठा समाज मुंबईमध्ये आंदोलन करणार आहे आणि ती मागणी पूर्ण झाल्याशिवाय महाराष्ट्रातनं मराठा मुंबईमधून माघारी फिरणार नाही, ही आमची मूळ मागणी आहे.
आपलं आता साखळी उपोषण सुरू राहणार का बंद राहणार वीस जानेवारी पर्यंत?
वीस जानेवारीपर्यंत बार्शी तहसील कार्यालयासमोरील साखळी उपोषण हे चालूच राहणार. जरांगे पाटलाचा आदेश येईपर्यंत कोणतंही आंदोलन थांबणार नाही आणि आंदोलन थांबवलं जाणार नाही, हे आम्ही पुन्हा एकदा सांगतोय. लवकरच आपल्या बार्शी तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये मराठा समाज बांधवांच्या मिटिंग लागतील, प्रत्येक गावातून वाहनांची यादी काढली जाईल आणि त्याप्रमाणे मुंबईला जाण्याचं नियोजन केलं जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, एक मराठा एक.
हम तुम्हारे साथ हैं. लाख मराठा.